नाही करते.
1 2 म्हण. 1 2 म्हण आधी.
नाही. जाती
कसं जाते?
मेवतून.
आणि हंबा कसं करतो? असं करतो. मंकी कसं करतं? कसं करतं? आणि लायन कसं करतं? लायन कसं करतं? हां, म्याव कशी करते? म्याव कशी करते? असं करते. <laughs> आणि डॉगी कसा करतो? आ, क्यूट. <laughs> आणि हे टायगर कसं करतो? असं करतो. बापरे. आणि अजून काय ग अनु? अजून काय? वायलन कसं वाजवतात? वायलन कसं वाजवतात? <laughs> आ?
मम्मी थांब बघ.
काय बघती? काय बघती? बटरफ्लाय कशी करती? बटरफ्लाय कशी उडती? कशी उडती बटरफ्लाय? असं उडती. दोन्ही हाताने कर ना. असं असं दोन्ही हाताने करायचं, असं असं. आणि अनु कशी रुसती? अनु कशी रडती? <laughs> अनु कशी हसती? <laughs> आणि अनु कशी जेवण करती? असं करती. हा, खूप छान केला अनुने, आहे ना अनु? अनु लय छान करती बाबा.